जोडीनं वगैरे बसलोय, सेम लग्नात कसं बसलो होतो तसं आम्ही <laughs> साखरपुड्याच्या वेळेस वगैरे कसं असतं सेम तसं. तसं काय विषय नाही. आपलं नवीन घर, हा तसंच आपलं घरात नवीन लक्ष्मी आणली आहे, तर त्याची ती पूजा करते. <clears throat> तर तो झाला विषय आपला घरातला. हम्म तर आता तुम्ही थंबनेल बघितला असेल, तर काहींच्या आपण आज ज्याचं काय युट्यूब चॅनल आहे त्यांच्या मदतीसाठी खास हा व्हिडिओ बनवलाय. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपलं चॅनल रातोरात कसा व्हायरल करायचा ही ट्रिक सांगणार आहे. आपला चॅनल ए पायाखाली तुडवू नये त्रिशा, लक्ष्मी आहे पाया पड, लगेच असा पाय पडला की लगेच पाया पडायचा, चुकले आई म्हणायचं, हा असं तिला पण लावलं बरोबर. आणि कर उद्घाटन लगेच, का उद्घाटनला बोलवायचंय कोणाला? हा तर मला व्हिडिओ बनवू द्या आता जराशी, तू मध्ये मध्ये हे करू नको, बोलू नको. अं, आपल्या घरात पी यू पी करा म्हणून कमेंट आलेली. दादांनो सध्या आपल्याकडं पैशाची अडचण असल्यामुळं आपण एवढंच केलंय. आपल्याला आणखीन ते मी कालच्या व्हिडिओमध्येच बोललोय की आपल्याला आणखीन दोन वस्तू करायच्या, त्या म्हणजे अशा की आपल्याला घरात पी यू पी एक आणि पुट्टी मारून एक घ्यायची ते. तर ते नंतर बोलू आपण घराविषयी. तुम्ही म्हणचाल हा आम्हाला काय लवकर सांगच ना चॅनल कसा व्हायरल करायचा आहे, चॅनल व्हिडिओ कसा. आता या व्हिडिओमध्ये सगळंच तर काय मी एकाच व्हिडिओत नाही सांगू शकणार. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचं चॅनल एका दिवसात कसा व्हायरल करायचा ते शिकवणार आहे मी. खूप साऱ्या कमेंट आल्या मला की दादा तू शिकव, दादा तू यूट्यूबबद्दल माहिती दे, आम्ही पण नवीन चॅनल सुरू केलं आहे, आमची पण एक छोटीशी आयडिया आहे, ते आम्हाला मदत कर, मदत कर, मदत कर. तुम्ही जसं मला की आता कमेंट करताय तसंच मी पण करत होतो. मला पण असं वाटायचं की मोठ्या चॅनलवाल्याला मी सांगावं तर त्यां त्यांनी आपली मदत करतील आणि करत्यात पण, असं नाही की नाही करत. पण तुम्हाला एक सांगतो, आता काहींचं असं असतंय, काही जे काही चॅनलवाले ज्यांनी व्हिडिओ बनवायला सुरुवात केले त्यांचं काय असतंय की आपण एखाद्या मोठ्या सेलिब्रिटीसोबत व्हिडिओ बनवावा म्हणजे तो आपला व्हिडिओ खूप व्हायरल होईल, आपला चॅनल खूप व्हायरल होईल असं वाटतं काहींना. पण ॲक्च्युली तसं काय नसतं. एक व्हिडिओ आपण बनवला त्यांच्यासोबत तर तेवढा एकच व्हिडिओ जाणार आहे वरती, बाकीचे जे काही व्हिडिओ आहेत ते आपल्या मेहनतीनंच बनवायचे. आपण रोज तर नाही जाऊन राहू शकत त्या सेलिब्रिटीच्या घरी. तुम्ही सांगा, तुम्ही राहू शकता का? आता कोणता मोठा यूट्यूबर असेल, किती दिवस आपण त्यांच्यासोबत व्हिडिओ बनवणार आहे? एखाद दिवस ना, एकच एखाद दोन चार व्हिडिओ बस, एवढंच व्हायरल होतील. पण पुन्हा पुन्हा काय करायचं, तर पुन्हा काय करायचं आणि कसं व्हायरल व्हायचं तेच मी तुम्हाला सांगतो.
आता ज्यांनी थंबनेल बघितला आणि व्हिडिओ टच केला अशा भावांना सांगतो, तुम्ही थंबनेलमध्ये काय बघितलंय, एका दिवसात चॅनल आपला कसा ग्रो करायचा, एका दिवसात यूट्यूबवरती सक्सेस कसं मिळवायचं. भावांनो मला सांगा, आपण शाळेत जर गेलो पहिलीमध्ये तर पहिल्याच दिवशी आपल्या वाचायला लिहायला येतंय काय? तुम्ही सांगा आता. नाहीच येणार. कोणाला आलतं का बाबा असं सांगा बरं, मला सांगा कमेंटमध्ये की हो मी पहिल्या दिवशी शाळेत गेलतो आणि मला लिहायला वाचायला जमलं. बिलकुल जमत नसतंय कोणालाच. तसंच यूट्यूबचं पण आहे, तुम्ही आधी उतरा तरी यामध्ये. आणि उतरलाय म्हणजे आता बघा, उगं शाळेत नाव टाकलंय आणि हाय म्हणून नाव हाय आणि कधी तर जायचंय शाळेत, मग आपल्याला काही समजल का? आता तो शिक्षक काय समजतोय, तो इथून जाईल की आपल्या डोक्याच्या वरून. त्यासाठी मस्त असा उपाय काय करावा लागतो आपल्याला, शाळेत रोज कंटिन्यू जावा लागतो, तवा कुठं आपल्याला लिहायला वाचायला येतं. तसंच यूट्यूबचं पण आहे, लय अवघड नाही ना, काय नाही, लय सोपं नाही ना, लय अवघड नाही. सोपं नाही म्हणजे सोपंच आहे, पण लय पण सोपं नाही. मनावर घ्यावं लागल, मेहनत करावी लागल, रोज रोज व्हिडिओ टाकावा लागल.
हा,
आता हीच बघा की तुम्ही तुमची वहिनी, तिनं चॅनल ओपन केला, तिला माझ्यामुळे बाबा फ्रेम भेटली की आता तिनं ते हो म्हणू का नाही म्हणू मला पण काय,
पण मोबाईल बिघडलेलं होतं पंधरा दिवस तर झालं, आता तर नीट झालं.
पण ऐक ना तू, पण ऐक ना तू याचा स्वीकार करते काय की मी होतो म्हणून तुझा चॅनल पटकन ग्रो झाला?
नाही स्वीकार करायला काय झालं?
हां असं म्हणते काय, म्हणजे कशामुळं झाला?
हं? तुमच्यामुळे
हां तर माझ्यामुळे एक तिला बाबा चांगला फ्रेम भेटला, लगेचच्या लगेच ती व्हायरल झाली, तिला चांगला असा सपोर्ट भेटला. तिचा सेक्रेटमध्येच आहे ते, पण जाऊ द्या मी आज सांगून टाकतो. तिचा एक पंधरा दिवसात चॅनल मोनेटाईज पण झाला. पंधरा दिवसात तिचा वॉच टाईम कंप्लीट, तिला मस्तपैकी तिचं सगळं अप्लाय केलेलं पण ॲक्सेप्ट झाला आणि मस्त तिला सपोर्ट भेटला.
होता की
पर ती कंटिन्यू करच ना, कधी आईला लाजती, कधी बापाला लाजती, कधी काकाला लाजती, कधी शेजाऱ्या पाजाऱ्याला लाजती. पण लाजण्यामुळं मी आणि मी काल पण काय म्हणलंय आणि सकाळी पण काय म्हणलंय, यूट्यूबवरती काम करायचं म्हणलं की बिनलाजा होऊन व्हिडिओ बनवावा लागतोय.
आता ला
काय कोणाला लाजायचं बरं ना, काय करायचं, आपल्या घरचं आपण खातोय, पांढरी शुभ्र ज्वारीची भाकर खातोय, आपलं भाकर खात असेल कोण, चपाती खात असेल, काय काय भात खात असेल, आपलंच खातोय ना आपण, दुसऱ्याच खातो का नाही?
आता तसंच
कोणाला लाजायची आणि फिजायची काय गरज आहे? मला हजार माणसात जरी उभा केला किंवा लाख माणसात तरी पण मी जसा व्हिडिओत आता बोलतोय तसा बोलू शकतोय. पण कॅमेरा चालू असला की, कॅमेरा बंद असला की मी एवढा बोलत नाही.
खरंच मी एवढा बोलत नाही, कॅमेरा चालू असला कीच बोलतोय.
आणि घरात कोण बडबड करतंय?
ते आपलं आहे ग वेगळं, मी लाख माणसात बोलण्याचं म्हणतोय.
वेगळं.
आता आपल्या कल्याणच्या दादाकडे गेलो मी, एवढा बोलत नसतो, शांत. ते म्हणतात सगळे व्हिडिओ तर एवढा चटूक चुटूक बोलतोय आणि असं तुला काय होतंय. तिथं नानी वगैरे सगळ्या बोलायच्या मला, परत अनिलदा बोलायचा, सुनील दादा बोलायचा. व्हिडिओत किती चुरचुरू बोलतो रागूसारखा, आणि इथं असा सायलेंटच असतोय समोरासमोर, तसाच स्वभाव आहे. हा, तर अजून कमेंट आलेल्या अशा की तिला मोबाईल दे घेऊन, टणटडा तिचा मोबाईल आज रिपेअर करून आणलाय, तिला ओके करून दिलाय. आता इथून पुढं ती पण कंटिन्यू काम करेल, तू कंटिन्यू केलं तरच तुला पण भेटणार आहे. डायरेक्ट एका दिवसात अजून टॉपिक इकडं तिकडंच भरकटतोय, कारण मी पहिलंच काय बोललो, एका व्हिडिओत मला काय सगळं सांगणं होणार नाही. हा, एवढंच सांगेल की दादांनो, एका दिवसात कुणीच कोणता चॅनल असा एकदम वर येणार नाही, त्याला मेहनत घ्यावी लागेल. जसं शाळेत आपण सुरुवातीला जातो, लिहायला शिकतो, वाचायला शिकतो, अ आ इ ई करत शिकतो आपण, तसं यूट्यूबवरती शंभर पन्नास शंभर पन्नास व्ह्यूज करत करत कधी शंभर के होतील, कधी एक लाख पण लोक बघतील, ते सांगता येणार नाही.
आ पण त्रिशा गोरी दिसायली.
हा, त्याची गॅरंटी मी सांगतो की तुमचा असं होऊ शकतं, एकदा व्हिडिओ बनवायला लागले ना, कधी कोणता व्हिडिओ तुमचा असा व्हायरल होईल ना, तुमचं पूर्ण ओळख करून देईल, म्हणजे तुमची एक सोशल मीडियावरती अशी ओळख होऊन जाईल की परत कोणी विसरणार पण नाही अशी. आता जसं की ते रानू मंडल, कच्चा बदाम, हे काय काय जे होते व्हायरल झाले का नाही, ती आताच गेल्या वर्षी ती कोण डोळ्यासाठी फेमस झाली, मोनालिसा, त्या कुंभमेळ्यात झाली का नाही. असं होऊन जातंय, नशीब आपला खुल्ला तर खुल्ला, काम पण करत राहायचं आपलं काय. आता ज्या माझ्या ताई असतील त्यांनी घरातली कामं करत करत देखील व्हिडिओ करू शकतात. कोणी कोण कोण ताई शिवणकाम करत असतील किंवा काही अशाच फक्त हाऊसवाईफ असतील, तुम्ही जे काय करताय ते दिवसभरचं तुमचा दिनचर्या दाखवू शकताय तुम्ही. थोडं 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 घेत राहायचं, जोडायचं आणि टाकायचं. कुठं तुम्ही अजून म्हटलं तर काही वेगळी रेसिपी, आता रेसिपीचं चॅनलचं सांगतो तुम्हाला, प्रत्येक बुटत्यात प्रत्येक ताई त्याच रेसिपी त्याच रेसिपी, हं जरा वेगवेगळं वेगवेगळं रोज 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 दाखवा तुम्ही. आणि तुमच्या टायटल थंबनेल असे मस्त मस्त बनवा ना, अट्रॅक्टिव्ह लोकांनी, ते म्हणतात क्लिपेबल क्लिकेबल थंबनेल बनवा, म्हणजे समोरच्या तो थंब समोर व्हिडिओ आला ना की लगेच टच केला पाहिजे आपल्या चॅनलचा. असा येतं ना समोर फोटो, आता माझा जसा आला असेल तसा आला ना असा फोटो, पटकन माणूस टच करावा, तसा थंबनेल द्यायचा. केस खाती का काय तू? आणि तू आता अशी बिनधास्त बसू नको, लाग कामाला, काम करत करत व्हिडिओ बनव, काम करत करत व्हिडिओ बनवायचा.
मला पण व्हिडिओ बनवायचा आहे. काम काय माशा धुत धुत.
का भाकरी थापत थापत तेवढंच.
हा मग ते पण व्हिडिओ चालतं. बघा आता मी कसे मासे साफ करते. मासे साफ झाले की परत म्हणायचं आता मी माशाची भाजी बनवते. परत म्हणायचं आता आम्ही तर काही गव्हाच्या चपात्या वगैरे नाही खात बाबा ताईंनो, म्हणून आम्ही ज्वारीच्या भाकऱ्या खातोय.
हम्म. नाही केल्यावर लोकाच्या तोंडाकडे बघायचं आणि केल्यावर तसं ठेवायचं. आपल्या आपल्या घरातली नाही.
चपाती मी चपाती असल्यावर कोणाच्या तोंडाकडे बघत नाही. आणि मेन म्हणजे चपाती असा खातो ग मी, काय खात नाही म्हणून नाही, पण नाही खावं वाटत, मग पोटात बिघडत, पोट बिघडतंय.
मी कोथिंबीरचे अजून दोन पेंडे घ्या मला.
आता काही लोणचं टाकायचे काही कोथिंबीरच्या दोन पेंड्या आणल्या त्या बस झाल्या की दोन अजून दोन म्हणजे काही चार पेंड्याचं काही लोणचं टाकणार आहे का?
लोणचं.
चला तुम्हाला समजलंच असेल की कुणी एका दिवसात वायरल होत नाही भावड्या ताईडी, मेहनत घ्यावी लागल तेव्हा तुम्ही नक्की तुम्हाला यश भेटल. पुढच्या व्हिडिओत अजून तुम्हाला शिकवणार यूट्यूबवरती. आता तुम्हाला सगळ्यांनाच परफेक्टच करून सोडणार आहे मी. म माझी गॅरंटी आहे, फक्त मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगू शकतोय, फक्त मी सांगितलेलं रूल तुम्ही फॉलो करा. तुम्हाला सक्सेस नाही भेटलं तर परत मला तुम्हाला काय शिक्षा द्यायची ती द्या, फक्त मी सांगतोय तसं करा आणि करावंच लागणार आहे. तुम्हाला सक्सेस व्हायचं आहे ना, करावंच लागणार आहे. आपलं सरळ सोप्या भाषेत तुम्हाला सगळं समजत असा व्हिडिओ बनवतोय मी. नवीन कुणी आला असेल तेवढं चॅनल सबस्क्राईब करून टाका. Bye bye.